आता मी
हो पाहुण, इकडं इकडं या.
लय पाऊस आलाय तुम्हाला पण.
पाऊस सगळीकडेच आहे.
तळ्यात पाणी आलंय म्हणून तुमच्या.
बरं राम राम या. अहो म्हणलं तुम्हाला घर सापडतंय का नाही म्हणून रस्त्यालाच उभं राहिलो होतो.
बरं झालं रस्त्याला उभं राहिले, काय होतं मेळ लागत नाही,
हा
थांबलो पाहिजे.
बरं काय पावसाने त्रास झाला काय येताना तुम्हाला?
नाही नाही, पाऊस रात्रीच पडून गेला.
नाही आता चिखल असतोच पाऊस,
हा म्हणलं चिखल विखल आहे रस्त्याने, आमच्या वावरातली घरं आपली.
कसा असेल ग मुलगा?
मुलगा छानच असेल, तुला बघून फ्लॅटच होईल.
<laughs> तुझं तर काही पण. आले का ग ते पाहुणे?
येतीनच आलेत वाटतं, आवाज तर येतोय. बघू, पण छान दिसतेस हा, एकच नंबर.
हा ना?
हा, हा. कसं आहे हा? भारी आहे ना? मग काय विचार आहे?
आमचं कॅनल खाली क्षेत्र असल्यामुळं सगळं ऊसच असतो तिकडे, बा काळवाटे.
हा
थोडाफार कांदा करायचा, लई नाही
नाही आमच्याकडे काय आता कांदा असतोय दोन तीन एकर,
तुमच्याकडे काय आहे? येताना पाहिले सगळे मुरमाड राहणं येतं, मग तुम्हाला ते कांद्या जोगेच राहणे सगळे.
मग दुसरं काय करता? आणि पाणी आहे का आमच्या इथे? तुमचं कॅनलमुळे कल्याण झालंय चांगलं.
किती शेती?
आम्हाला आहे इकडं बरं का चारच एकर आहे, आणि त्यातली तीन एकर वैती आपली, एकर आपलं <laughs> गेलं जरा.
बर.
लागत आहे.
हा
बोलो ना,
हा पूजा चहा घेऊन ये ग. तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारून घ्या.
विचारलं पाहिजे ना. काय नाव आहे?
पूजा.
पूजा. चहा किती झाली?
एम ए झाली.
एम ए. आता काय करायची?
काही नाही,
काय नाही,
जॉब करेल मी त्यानंतर.
जा घरी यायचं आलं तर चल
पोरगी आमची आहे ना घरातल्या कामाला एकदम हुशार आहे बघा, तुम्ही काळजीच करू नका काय. बरं नाना मी काय म्हणतोय, आपल्या गप्पा चालायच्यात, यांना काय बोलायचं असेल तर बोलू द्या जरा वेळ.
बोलून दे की.
तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता.
साडीमध्ये खूप सुंदर दिसताय. रेग्युलर घालता का?
नाही, आज तुम्ही बघायला येणार होते ना म्हणून घातली.
अच्छा.
तुमचं एवढं शिक्षण झालं, मग जॉब करण्याची इच्छा आहे का?
हो, मला पुढे जॉबच करायचा आहे.
मग तुम्हाला मला एक विचारायचं आहे की तुम्ही एवढं सुंदर दिसताय तर मग कोणी प्रपोज वगैरे केलं असेल ना?
नाही, कारण मी माझे स्टडीज करत होते फक्त.
ते आज मला सांगताय, समजा जर असेल तर मला तसं अगोदरच सांगा. कसं आहे, पुढं जाऊन प्रॉब्लेम यायला नको.
नाही.
एवढं लग्न जमवणार, घरचे सगळे अरेंज करणार आणि ऐन टायमाला तुम्ही.
हो, पण तसं काही नाही.
चांगलं आहे.
बाकी अ, तुम्ही काय करता?
मी शेतीच करतो. आम्हाला दहा एकर शेती, वडिलांना मी एकटाच आहे. वडील तरी किती दिवस करणार? मग ते सगळं माझं पण शिक्षण चांगलं झालेलं आहे.
अच्छा.
पडीक ठेवून तर चालणार नाही, आमच्याकडे पाणी भरपूर आहे.
आली.
ते काय आले, झालं ना व्यवस्थित बोलणं तुमचं?
हो.
बरं नाना, मी काय म्हणतोय, काय असेल ते ना स्पष्ट सांगून टाका आम्हाला.
बोलो.
घरी गेल्यावर फोन करा, काय हरकत नाही आमची.
हा, मला पसंत आहे.
अहो तुमचं झालं, पण ह्यांना विचारायला पाहिजे ना.
हा मग मग ती सांगते ना आता.
हो, सा पसंत आहे मला मुलगी.
मुलीने सांगायचं आता.
मुलीचं काय सांग पुरी, काय असेल तुझं खरं सांगून टाक.
हा ते
तर ते मला नाही पसंत. मला नाही करायचं या मुलाशी लग्न. आणि तुम्ही मला सांगितलं पण नाही का तो मुलगा शेतकरी म्हणून. मला नोकरीवाल्यासोबत लग्न करायचं होतं आणि तुम्ही म्हणले म्हणून मी इथं साडी घालून बसले, तुमच्या पुढे उभी राहिली. मला खरं तर एवढं शिक्षण झालंय, मला पण वाटतं मी जॉब करेन, माझा नवरा पण जॉब करेल. मी असं शेतीमध्ये काम करू का?
अगं
मला जमणार नाही, मी करणार पण नाही लग्न.
शेतीमध्ये कुठं काम करता येतं तुला? अगं त्यांच्याकडं
पण मला नाही करायचं, मला शेतकरी न- मुलगाच नकोय.
अडचण काय, नोकरीवाला पण पैसा कमवतोय, शेतकरी पण पैसाच कमवतोय ना.
एवढं तू उन्हात तान्हातला नवरा नको मला. बघन ते मी सिटीमधलाच नोकरीवालाच मुलगा बघन.
बघितलं का नाना आजकालच्या पोरी?
एक मिनिट हा. तिचा काहीतरी गैरसमज झालेला आहे. तुम्हाला काय अपेक्षा आहे, म्हणजे नोकरदार मुलं किती पगार कमवतो?
पन्नास हजार तरी त्याला पेमेंट पाहिजे मंथली.
बरं, क- कोणत्या क्षेत्रात पाहिजे तो?
कुठल्याही असो, पण मग जॉबसाठी सिटीलाच पाहिजे.
तुम्हाला जॉबची स्थिती माहिती आहे का आता? आता कोरोना आला, कोण कोणाचा जॉब राहिला? सगळे घरून काम करायला लागले. तुमचं एवढं शिक्षण झालं, तुमचं ऑनलाईन घरून काम करू शकत होते तुम्ही. आणि नोकरदार वर्ग ती ही फुकायला लागला, दारू प्यायला लागला, ती तुम्हाला माहिती आहे का काय करतो तो? जर शेतकऱ्याची एवढी आबरू करायला लागले तुम्ही तर शेतकरी नकोय. सर, शेतकऱ्याच्याच मुलींनी शेतकरी मुलं डावायला चालू केले तर मग बाकीच्यांनी करायचं काय? हे हे बघितलं ना, आपल्याच आपल्याच मुलींनी अशी गैरसमज केलं की जणू काय शेती आपली करायचीच नाही, अशीच पडीक पडून द्यायची. शेतीतून उत्पन्न काढलं तर किती पण होऊ शकतं. मला एक सांगा, तुमच्या नोकरीवरती पन्नास हजार लाख रुपये पगारावरती एक एकर शेती घेऊ शकता का तुम्ही? वीस फक्त सिटीत एक घर one R K one B H K असला आणि तेवढंच राहिलं, फक्त नोकरी करायची, एवढंच तुमचं समाधान याच्यात.
रायपुरती जागा नाही घेणार ते.
त्या नोकरदाराचं आयुष्य जातं एक दोन एकर शेती घेण्यातच. त्यांना फक्त पाहिजे शेती पाहिजे, एक गु एखादा गुंठा जागा जमीन पाहिजे बस. मला एक सांगा की जर त्यांनी फक्त एक घर आणि एक फोर व्हीलर असली आणि जेमतेम दोघं नवरा बायकोच असले तर त्यांना त्याच्यातच समाधान आहे त्या मुलींचं. मला हे नाही म्हणायचं नोकरदार वर्ग नोकरदार वर्ग जर फ्रस्ट्रेशन मध्ये गेला मग व्यसनी आहारी गेला तर करणार काय? शेतकरी मुलाला जाणीव राहते थोडीशी, शेतीत कष्ट करतो ते दिवसभर, त्याला पैशाची कदर असते आणि त्याला जोडधंदे होऊ शकतात. गावाकडे पण सिटीत मध्ये जोडधंदे असतात. कितीकच लोक आता शेती करता करता कुक्कुटपालन आहे, कोणाचं शेळी पालन आहे, कोणाचे असे जेमतेम दुसरे व्यवसाय पण आहेत जे दिवसभर व्यवसाय करून संध्याकाळी पण शेती करू शकतात, दारा धरतात दिवसभर, मजूर असतात. असं नाही की लगेच त्याच मुलीला लगेच शेतात राबवायला पहिल्याने तिलाच लगेच तोफेच तोंडाला द्यायचंय.
काय माहिती का नितीनराव, सगळी लोक म्हणतात शेतीला वाईट दिवस आले, वाईट दिवस आले. शेतीला कालही वाईट दिवस नव्हते आणि आजही वाईट दिवस नाही.
मला एक तुम्हीच सांगा, तुम्ही तिला आज शिक्षण एवढं इथपर्यंत कॅपेबल बनवलंय तर मग तुम्ही कशाच्या जीवावरती केलं?
शेतीच्या.
तुमचे कांद्याच पीक बोलता, ठीक आहे, कदाचित बाजार पडतो, कधी कधी बाजार बी चांगला असले तुम्ही पण पैसे कमवता ना. का तुम्ही शेती विकून लगेच तिला आता शहरात जाणार? सगळ्यांनीच असं करायचं ठरवलं तर
हे बघ पुरी, तुला दुसरं कोणी आवडतंय का काय?
असं काही नाही आहे तात्या, मला कोणच आवडत नाही. पण मग मला पण वाटतं की नोकरीवाल्यासोबतच लग्न करावं म्हणून.
अगं कमी काय यांच्याकडं? हा सुद्धा मुलगा चांगला शिकलेला आहे, पण फक्त त्यांची शेती चांगली आहे म्हणून ते शेती करतात ती.
पण मला नाही करायची शेती आणि मला शेतीवाला पण नवरा नकोय.
शेतीवालाच नवरा नको, हिने जर ग्राह्यच धरले, मनातच असं घर करून ठेवलेलं आहे तर मग पुढे बोलणारच काय? एक काम करा, तुम्ही तुमच्या मनपसंतीच लग्न करा, पण असं काही नाही की पारच शेतकऱ्याचं असं पारच इज्जतच काढल्यासारखं तुम्ही करा म्हणून.
जाऊ दे पाहुणं.
आपण म्हणतो जय जवान जय किसान, शेतकरी हा सगळा सगळ्यांना पोचतो, मग शेतकऱ्यांचंच असं दुःख का? हे बघा, तिच्या मनात घरच केलेलं आहे, तुम्ही कितीही गेला ना तिच्या मनपसंतीचं असेल तर तसं अपेक्षा असेल तर मग तसं सांगा आम्हाला. आता समजलंयच आम्हाला तर आम्ही निघूया, काय काय थांबण्यात हरकत नाही इथं. पण तुम्ही शेतकऱ्यांना अजिबातच एवढं किंमत दे दिलं नाही ना तर सगळे आज सगळे शेती विकून शहराकडेच पळतील.
बाई, असं काय समजू नको, तो कॉम्प्युटर इंजिनियर आहे.
झालं का समाधान तुझं? कुठून आणायचं तुला आता नोकरीवालाच पोरगा? तुझी इच्छा असेल ना तर नोकरीवालाच बघतो तुला, पण एक गुंठा सुद्धा जमीन नसणार ना त्याला.
तात्या, अशी गोष्ट नाही आहे. आता मी मस्त तुमचे कष्ट पाहत आले आणि आपले नुकसान पण पाहिले मी शेतीत किती होती ती. त्याच्यामुळे मला वाटतं की माझ्या नवऱ्याचं पण नुकसान नको व्हायला आणि माझं पण नको व्हायला. त्याच्यामुळे मी म्हणते की मला नोकरीवालाच मुलगा पाहिजे.
मग तो हा विचार केलाय का कधी? एवढी नुकसान होऊन सुद्धा तुझा बाप ठाम उभा आहे, कारण तो शेतकरी आहे. बाकी कोणाची तेवढी धमक नाही आहे एवढं नुकसान सहन करून परत संसार उभा करायची. हेच मी तुला सांगतोय, त्यासाठीच म्हणतोय शेतकरी नवरा कर. अगं आज कुठल्या बाबतीत मागं राहिला शेतकरी? हा शेतकरी स्मार्टफोनपासून कॉम्प्युटरवर शेतीचं वातावरण बघतोय आजकाल, त्यानुसार औषधं पाणी ठरवतोय आणि पिकं काढतोय. फळं बागायतदार म्हण, ऊस बागायतदार म्हण, कांद्याच्या सुद्धा वखारी बांधून आता कोणी तोट्यात जात नाही. हा आता पावसामुळे कधी थोडंफार नुकसान होतं, पण ते सहन करण्याची ताकद फक्त शेतकऱ्यात आहे. शेतकऱ्याला कमी समजू नको तू. किती नोकरीवाला जरी मुलगा असला ना तरी पोरीचा बाप त्याची जमीन बघूनच पोरगी देतो, नोकरी बघून नाही देत. एवढं लक्षात ठेव तू. तुला मुलामध्ये वाईट काय वाटलं? दिसायला चांगला नाही का तो?
हाय, चांगलं आहे.
अरे एखाद्या हिरोला मागं सारा ना असं पोरगा येतो. बरं मी माहिती काढल्याप्रमाणे तर पूर्ण निर्व्यसनी येतो का तुला तसं वाटलं?
नाही, असं काही नाही.
मग घरच्यांची परिस्थिती मलाही माहिती आहे. अगं त्याच्या आई वडिलांसारखी प्रेमळ माणसं नाही कोण, आणि शिवाय एकुलता एक आहे. चार गावांमध्ये त्यांचं नाव निघतंय, अजून काय पाहिजे तुला?
ठीक आहे मग तात्या, जसं तुम्ही म्हणाल तसं. कारण तुम्ही कधी माझं वाईट नाही होऊ देणार. तुम्हाला जर पसंत असेल ना मुलगा तर ठीक आहे, मला पण पसंत आहे मग.
अगं आणि काय माहिती आहे का तुला, शेतकरी जरी असला तरी संसाराचा गाडा दोघांनी वाढायचा असतो. तुला जर वाटतंय ना शेतीमध्ये फायदा तोट्याचं, तर उद्या तू पण त्याची मदत करू लाग ना. दोन्ही चाकं चांगली असतील तरच तुमचा गाडा व्यवस्थित चालणार. म्हणून तो काय करतो याला नावं ठेवण्यापेक्षा तू त्याची मदत करू लाग, म्हणजे सगळे व्यवस्थित होईल. काय माहिती आहे का, शेतकऱ्यांच्याच पोरींनी शेतकऱ्याच्या पोरांना जेव्हा लग्नासाठी नकार द्यायचं चालू केलं का तेव्हा खरे शेतीला वाईट दिवस आले. नाही तर शेतकरी काल पण राजा होता आणि आज पण राजा आहे. बरं काय निर्णय कळवायचा मग आपला?
ठीक आहे, होकार कळवा मग.
चालते, कळवतो त्यांना मी.